मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत वर्षाला सहा हजार रुपये अनुदान मिळतात आणि एवढंच नव्हे, जर तुम्हाला पी एम किसान सन्मान निधीचा सहा हजार रुपयाचा वार्षिक हप्ता मिळाला तर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीचे देखील सहा हजार रुपये मिळतात. म्हणजेच पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता मिळाला तर आपोआप तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीचा देखील सहा हजार रुपयाचा हप्ता मिळतो. म्हणजेच एकूण काय तर तुम्हाला वर्षाला बारा हजार रुपये त्या ठिकाणी मिळू शकतात. म्हणजेच या ठिकाणी फायदाच फायदा आहे. परंतु केव्हा, जेव्हा तुम्ही तुमची नोंदणी करशाल आणि तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणं सुरू होईल तेव्हा. तर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर नोंदणी कशी करावी लागते. ही नोंदणी अगदी तुम्ही तुमच्या मोबाईलवरून देखील करू शकता. व्हिडिओ थोडा मोठा होईल कारण या व्हिडिओमध्ये मी सगळी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून एकाच व्हिडिओमध्ये आपल्या शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी सोल्युशन मिळेल. तर ही प्रोसेस कशी आहे, अर्ज कसा करावा लागतो, कोणकोणती डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतात या संदर्भातील आणि नवीन बदल काय झालेला आहे या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे आता थोडाही वेळ न दवडता जाणून घेऊयात या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. आपल्या शेतकरी बांधवांना ही माहिती रटाळ वाटू नये, हा व्हिडिओ रटाळ वाटू नये, त्यासाठी या ठिकाणी आपण खास करून आपल्या शेतकरी बांधवांसाठी एक इन्फोग्राफिक तयार केलेली आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता की अशा प्रकारची ही इन्फोग्राफिक आहे. या इन्फोग्राफिकच्या साहाय्याने तुम्ही अगदी व्यवस्थितपणे समजून घेऊ शकता की कशा प्रकारे तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे, कोणकोणती माहिती भरायची आहे, ओ टी पी कसा मिळणार आहे, कौटुंबिक माहिती कशी भरायची आहे, जमिनीची माहिती कशी भरायची आहे, जमीन हस्तांतरातील जे डोमो ऑथेंटिकेट आहे ते कसं करायचं आहे, कोणकोणती कागदपत्रे अपलोड करावी लागणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला पी एम किसान सन्मान निधीचा ऑनलाईन अर्ज सादर करता येईल. मित्रांनो, जर तुम्हाला अर्ज सादर करता नाही आला तर तुम्ही जवळच्या सी एस सी सेंटरमध्ये जाऊ शकता, परंतु केवळ सी एस सी सेंटरमध्येच अर्ज भरावा असं नाही. तुम्ही या ठिकाणी एक इन्फोग्राफिक बघू शकता की तुम्ही पी एम किसान सन्मान निधीचं मोबाईल ॲप काय करायचं, सगळ्यात अगोदर हा अर्ज जो आहे तो ऑनलाईन पद्धतीनं सादर करून टाकायचा. ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर एक असा शेतकरी बघायचा की ज्याला पी एम किसान सन्मान निधीचे जे हप्ते आहेत ते रेग्युलर मिळतात. मग ज्या शेतकऱ्याला पी एम किसान सन्मान निधीचे रेग्युलर हप्ते मिळतात त्या शेतकऱ्यांकडे जायचं, त्या शेतकऱ्याच्या मोबाईलवरून पी एम किसान नावाचं एक ॲप्लिकेशन आहे ते लॉग इन करायचं आणि ते ॲप्लिकेशन लॉग इन करून त्या ठिकाणी फेस ऑथेंटिकेशन झालं की झालं, तुमचा अर्ज त्या ठिकाणी सबमिट झाला. एकदा अर्ज सबमिट झाला की तुमच्याकडून माहिती संपली, तुमचा अर्ज आता शासकीय अधिकाऱ्यांकडे जातो आणि त्या ठिकाणी जर त्या अर्जाला अप्रुव्हल मिळालं तर तुम्हाला पी एम किसान सन्मान निधीचे वार्षिक सहा हजार रुपये मिळतात. पी एम किसान सन्मान निधी योजनेचा नवीन अर्ज सादर करताना यामध्ये काही नवीन ऑप्शन्स ॲड झालेले आहेत. उदाहरणार्थ मागील मालकाचा तपशील.
ज्याच्या नावावरून तुमच्या नावावर जमीन आलेली आहे, उदाहरणार्थ आई किंवा वडील, त्यांचा आधार क्रमांक देणं आवश्यक आहे आणि तात्काळ ई के वाय सी करणं गरजेचं आहे. नोंदणीनंतर लगेच ई के वाय सी करणं अनिवार्य आहे, त्याशिवाय तुमचा अर्ज अपूर्ण मानला जाईल. आता अर्ज सुरू करण्यापूर्वी लगेच जायचं, ऑनलाईन अर्ज सादर करायचा असं नाही. ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी काय तयारी करायची आहे, तर आधार कार्ड, तुमचा मोबाईल नंबर आधार कार्डशी जोडलेला असावा, तुमच्या जमिनीचा सातबारा पी डी एफ स्वरूपात त्या ठिकाणी उपलब्ध असावा आणि पी डी एफची साईज जी आहे ती दोनशे के बीपेक्षा जास्त नसावी. त्यानंतर मागील मालकाचा आधार क्रमांक म्हणजे आईचा किंवा वडिलाचा, ज्यांच्याकडून ज्या व्यक्तीच्या नावावर जमीन आलेली आहे, तर ज्या व्यक्तीकडून जमीन आलेली आहे त्या व्यक्तीचा आधार क्रमांक त्या ठिकाणी असावा. आई वडील जर मृत्यू झाले असेल आणि वारसा हक्काने जमीन मुलाच्या नावावर आली असेल तर आई वडिलांच्या मृत्यूनंतर नावावर आली असेल तर त्यांचा मृत्यू दाखला पी डी एफ स्वरूपात त्या ठिकाणी अपलोड करावा लागणार आहे. तर ही डॉक्युमेंट तयार ठेवा. आता नोंदणी कशा पद्धतीने असणार आहे, प्रोसेस कशी असणार आहे, तुमच्या नोंदणीचा प्रवास चार सोप्या टप्प्यामध्ये या ठिकाणी कसा असणार आहे. टप्पा एक, प्राथमिक पडताळणी म्हणजे website access, mobile and Aadhaar O T P त्या ठिकाणी येईल. टप्पा दोन, अर्ज भरणे म्हणजे पर्सनल माहिती, फॅमिली अँड लँड डिटेल्स म्हणजे जमिनीची माहिती त्या ठिकाणी टाकावं लागेल. टप्पा क्रमांक तीन म्हणजे डॉक्युमेंट्स अपलोड करावं लागणार, सातबारा आणि इतर डॉक्युमेंट्स जसं की मृत्यू प्रमाणपत्र असेल किंवा इतर काही डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी अपलोड करावं लागेल. आणि टप्पा क्रमांक चार अनिवार्य फायनल ऑथेंटिकेशन स्टेप. तर ह्या चार स्टेपमध्ये तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. आता स्टेप बाय स्टेप प्रोसेस आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला P M Kisan dot G O V dot in या संकेतस्थळावर जायचं आहे आणि न्यू फार्मर रजिस्ट्रेशन असा एक त्या ठिकाणी पर्याय असतो. तुमचा आधार क्रमांक या ठिकाणी त्या पर्यायावरती टाकायचा आहे, तुमचं राज्य निवडायचं आहे, कॅप्चा कोड भरायचा आहे आणि गेट ओ टी पी या पर्यायावरती क्लिक करून मोबाईलवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या की ऑनलाईन अर्ज सादर करताना सध्या अडथळा येत आहे किंवा त्यामध्ये काहीतरी तांत्रिक अडचण आहे, परंतु आज उद्या किंवा एक दोन दिवसामध्ये ही वेबसाईट सुरळीत होईल तेव्हा मात्र तुम्हाला या व्हिडिओची गरज पडणार आहे. या पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज सादर करावा लागणार. आता बघा, न्यू फार्मर रजिस्ट्रेशन, जेव्हा तुम्ही पेज ओपन करशाल तेव्हा अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. न्यू फार्मर रजिस्ट्रेशन फॉर्म दिसेल. या ठिकाणी तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, तुम्हाला तुमचं राज्य निवडायचं आहे आणि राज्य निवडल्यानंतर त्या ठिकाणी एक फार्मर I D टाकायचा आहे. फार्मर I D टाकल्यानंतर त्या ठिकाणी एक ओ टी पी येईल, त्या ओ टी पी टाकून तुम्हाला प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक अशा प्रकारची सूचना येईल, दोन हजार एकोणीस नंतर कोणत्याही कारणाने तुमच्या नावावरती जमीन आली असेल तर त्या संदर्भातील माहिती त्या ठिकाणी अपडेट करायची आहे, त्यामुळे या ठिकाणी ओके करा. Regular registration land owner after एक फेब्रुवारी दोन हजार एकवीस या ठिकाणी टिक करा आणि गेट आधार ओ टी पी या पर्यायावरती क्लिक करा आणि ज्या वेळेस तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल तो दिलेल्या चौकट टाका आणि आधार ऑथेंटिकेशन या पर्यायावरती क्लिक करा.
एक सूचना येईल, या ठिकाणी बॉक्स दिसेल, त्याला टिक करा आणि कन्फर्म या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर फार्मर सेल्फ रजिस्ट्रेशन डिटेल्स या ठिकाणी वैयक्तिक आणि कौटुंबिक तपशील भरायचा आहे. वैयक्तिक तपशिलामध्ये वर्ग म्हणजे कॅटेगरीमध्ये general, S C, O B C, Maandhan Yojana या ठिकाणी नो करा. त्यानंतर सिंगल मॅरिड या ठिकाणी विचारलं जाईल की तुम्ही विवाहित आहात का अविवाहित आहात. पती किंवा पत्नीचा तपशील टाकायचा, जसं की नाव, आधार क्रमांक आणि डेमो ऑथेंटिकेट करायचा आहे. आणि अविवाहित असेल तर त्या ठिकाणी सिंगल हा पर्याय निवडायचा आहे. या ठिकाणी अर्जदाराचं नाव, farmer mother, husband name, address, pin code, mobile number, gender select करायचं आहे, date of birth, farmer I D, category, ration card number आणि पी एम किसान मानधन योजना या ठिकाणी नो हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर मॅरिड, मॅरिड जर असेल तर वाईफचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे, त्या तुमच्या पत्नीचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि डेमो ऑथेंटिकेशन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता पायरी चौथी, जमिनीचा तपशील जो आहे तो अगदी अचूकपणे टाकायचा आहे. यामध्ये मालकी सिंगल असेल तर सिंगल, जॉईंट असेल तर जॉईंट सिलेक्ट करा. जमिनीच्या नोंदी, खाते क्रमांक व्यवस्थित टाका. जमीन तुमच्या नावावर असेल तर सिंगल निवडा, एकापेक्षा जास्त मालक असल्यास जॉईंट या प्रकार जॉईंट हा पर्याय निवडायचा आहे. जमीन तुमच्या नावावर का आली या ठिकाणी death of father, death of mother जे ऑप्शनमध्ये दिलेले आहेत तो पर्याय निवडायचा आहे. जमीन हस्तांतराची तारीख, ज्या दिवशी जमीन तुमच्या नावावर आली ती तारीख त्या ठिकाणी दिलेल्या बॉक्समधून टिक करायची आहे आणि मागील मालकाचा तपशील टाकायचा आहे. तुमच्या वडिलांचा किंवा आईचा आधार क्रमांक आणि नाव त्या ठिकाणी टाकायचं आहे. आणि सर्वात शेवटी डेमो ऑथेंटिकेट, डेमो ऑथेंटिकेट या बटनावरती क्लिक करून यशस्वी झाल्यावर तुम्हाला डेमो ऑथेंटिकेट सक्सेसफुल असा संदेश दिसेल आणि त्यानंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. खाता नंबर टाका, लँड ट्रान्सफर स्टेटस टाका. लँड ट्रान्सफर स्टेटसमध्ये आफ्टर एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस लँड ट्रान्सफर डिटेल, जे कारण असेल ट्रान्सफरचं, ट्रान्सफर का झाली, death of father, death of mother, death of guardians ते निवडा. लँड वेस्टिंग डेट म्हणजे ज्या दिवशी ट्रान्सफर झाली तो तारीख दिनांक या ठिकाणी निवडा. पत्ता नंबर या ठिकाणी नो पर्याय निवडा. प्रिव्हियस आधार नंबर टाका, नेम टाका, ज्या व्यक्तीकडून तुम्हाला जमीन आली त्या व्यक्तीचा आधार नंबर, नाव टाकायचं आणि डेमो ऑथेंटिकेट या पर्यायावरती त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मृत्यूचा दाखला, डेथ सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जसं मी अगोदर सांगितलं, वडिलांचा आईंचा मृत्यू दाखला पी डी एफ स्वरूपात अपलोड करा आणि ॲडवर क्लिक करा. साईज जी आहे ती दोनशे के बीपेक्षा कमी असावी. सपोर्टिंग डॉक्युमेंटमध्ये तुमच्या जमिनीची सातबारा जो आहे तो पी डी एफ स्वरूपात दोनशे के बीपर्यंत अपलोड करायचा आहे. जसं तुम्ही सातबारा अपलोड कराल या ठिकाणी एक संदेश तुम्हाला दिसेल, सर्टिफिकेट अपलोडेड सक्सेसफुली, ओके या पर्यायावरती क्लिक करा. त्यानंतर हे सगळं व्यवस्थित अपलोड केल्यानंतर सेव्ह या पर्यायावरती क्लिक करा आणि प्लीज गिव्ह डिक्लेरेशन या पर्यायावरती क्लिक करा.
हे बघा, अजून एक सूचना तुम्हाला दिसेल, ती वाचून घ्या आणि I understand and agree with the above statement या स या वाक्यासमोर जे तुम्हाला चौकट दिसत आहे त्या चौकटीवर क्लिक करा, टिक करा आणि कन्फर्म या बटनावरती क्लिक करा. सपोर्टिंग डॉक्युमेंट अपलोड करा. प्लीज गिव्ह डिक्लेरेशन या पर्यायावरती क्लिक करा. त्यानंतर चूज फाईल या ठिकाणी तुम्हाला सपोर्टिंग डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. डॉक्युमेंट दोनशे के बीपेक्षा जास्त नसावेत. या ठिकाणी देखील डिक्लेरेशन द्या. तर झालं, तुमची नोंदणी या ठिकाणी झाली. नोंदणी झाली, परंतु अजूनही तुमचा अर्ज प्रोसेस संपलेली नाही. To complete your P M Kisan registration, please complete biometric e K Y C, fingerprint or facial authentication using the P M Kisan mobile app or any visiting nearest your C S C center. If not completed, your P M Kisan registration will be remain incomplete and you will not be considered enrolled in the scheme. अर्ज सादर झाला म्हणजे झाला असं नाही, तुम्हाला अजून तुमची ई के वाय सी करायची आहे. ई के वाय सी केल्यानंतरच त्या ठिकाणी तुम्ही त्या योजनेचे लाभार्थी व्हाल, त्या योजनेचा तुम्हाला लाभ मिळेल. ज्या शेतकऱ्याला पी एम किसान सन्मान निधीचे हप्ते मिळतात त्या शेतकऱ्याच्या मोबाईलवरून लॉग इन व्हा आणि त्या ठिकाणी तुमचा फेस ऑथेंटिकेट करून त्या ठिकाणी तुमची ई के वाय सी पूर्ण होऊ शकते. जर तुम्ही पी एम किसान सन्मान निधी योजनेची ई के वाय सी करण्यासाठी जवळच्या सी एस सी सेंटरमध्ये गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला चार्ज भरावा लागू शकतो, कारण ऑलरेडी त्यांना पाच रुपये शुल्क त्या ठिकाणी द्यावं लागतात आणि त्यांचा अर्ज भरण्याचा जो काही खर्च असेल तो त्या ठिकाणी तुम्हाला द्यावा लागतो. परंतु जर तुम्ही ही प्रोसेस तुमच्या मोबाईलवरून केली, तुमच्या स्मार्टफोनमध्ये P M Kisan mobile app download केलं तर त्या ठिकाणी कोणतंही शुल्क लागत नाही. ही प्रोसेस जी आहे ती झिरो आहे, विनाशुल्क आहे. याचा फायदा म्हणजे तुम्ही अगदी घरी बसून देखील तुमची ई के वाय सी करू शकता. तुम्हाला मोबाईलमध्ये लॉग इन करण्यासाठी आधीपासूनच नोंदणीकृत असलेल्या शेतकऱ्याच्या आधाराची आवश्यकता भासते. आता सी एस सी सेंटरवर जी प्रोसेस आहे ती कशी आहे, तर सगळ्यात अगोदर C S C operate C S C operator त्यांच्या आय डीने पी एम किसान पोर्टलवर लॉग इन करतील, बायोमेट्रिक आधार ऑथेंटिकेशन पर्याय निवडतील, तुमचा आधार क्रमांक टाकून सर्च करतील, पाच रुपयाचे पेमेंट त्या ठिकाणी त्या व्ही एल ईला करावे लागेल. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी त्या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला फिंगरप्रिंट डिव्हाइसवर, उदाहरणार्थ मोर्फो असेल, मंत्रा, जेही तुमचं मशीन असेल त्या ठिकाणी त्या मशीनवर बोटाचा ठसा ठेवून त्या ठिकाणी बायोमेट्रिक पडताळणी केली जाईल. त्यानंतर सबमिट केल्यानंतर तुमची ई के वाय सी जी प्रोसेस आहे ती पूर्ण होणार. ही झाली सी एस सी सेंटरवरली प्रोसेस. सगळी प्रोसेस अगदी तुम्ही मोबाईलवरून देखील करू शकता, कुठेही जाण्याची गरज नाही, कोणतंही शुल्क देण्याची गरज नाही. ही प्रोसेस करण्यासाठी प्ले स्टोअर ओपन करा, प्ले स्टोअरमध्ये P M Kisan application install करा. इन्स्टॉल केल्यानंतर ज्या शेतकऱ्याला पी एम किसान सन्मान निधीचा दोन हजाराचा हप्ता मिळतो त्या त्या व्यक्तीचा नंबर टाका, लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर त्या ठिकाणी E K Y C for other beneficiary हा पर्याय निवडायचा. त्यानंतर त्यावरती टच केलं की त्या ठिकाणी कॅमेरा चालू होईल.
त्या ठिकाणी स्कॅन करायचा चेहरा आणि स्कॅन केल्यानंतर तुमची ई के वाय सी पूर्णपणे त्या ठिकाणी यशस्वीरित्या होईल. या ठिकाणी शॉर्टकटमध्ये सांगायचं झालं तर तुमचा रजिस्ट्रेशन फॉर्म भरायचा आहे, कागदपत्रे अपलोड करायची आहे आणि ही के वाय सी पूर्ण करायची आहे. हे सर्व तुमच्याकडून होणं गरजेचं आहे. एकदा ही सगळी प्रोसेस झाली की तुमचा अर्ज गेला सरकारकडे, त्या ठिकाणी सरकारी अधिकारी तपासेल अर्ज बरोबर आहे का, डॉक्युमेंट्स बरोबर आहे का, आणि जर सर्व प्रोसेस बरोबर असेल त्यानंतर तुम्हाला तो अर्ज अप्रुव्हल होईल. अप्रुव्हल झाला म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता मिळण्यास सुरुवात होईल. तर अशा पद्धतीनं या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे की पी एम किसान सन्मान निधीसाठी नवीन रजिस्ट्रेशन कसं करावं लागतं, कोणकोणती कागदपत्रे अपलोड करावी लागतात, रजिस्ट्रेशनमध्ये जो बदल झालेला आहे तो कोणता आहे, या संदर्भातील इत्थंभूत माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. हे बघा, पी एम किसान ही वेबसाईट ओपन करा, न्यू रजिस्ट्रेशन ही लिंक मिळेल, या लिंकवरती क्लिक करा आणि या ठिकाणी आता जसं तुम्हाला सांगितलं step by step step by step process त्या ठिकाणी फॉलो करा. थांबूया येथेच, धन्यवाद.